नमस्कार मी सोपान कासार निवासी उपजिल्हाधिकारी जळगाव आवाहन करतो की सन दोन हजार बावीस पासून जळगाव जिल्ह्यामध्ये वेळोवेळी झालेल्या नैसर्गिक आपत्तीमध्ये पिकाचे नुकसान झाल्याने त्याबाबत पंचनामे करण्यात आलेले असून नुकसानीसाठी मदत वाटपाबाबत अनुदान मंजूर झालेले आहे नुकसानीपोटी मंजूर झालेले अनुदान संबंधित लाभार्थी यांना बँक खात्यावर डीबीटीद्वारे अदा कराव्याचे असून त्यासाठी लाभार्थी यांनी नजीकच्या आपले सरकार केंद्रावर ई केवायसी करणे आवश्यक आहे तसेच सामूहिक सामूहिक खातेदार असल्यास अशा शेतकऱ्यांनी त्यांचे खात्यातील एका खातेदाराच्या नावाने संमतीपत्र तलाटे यांच्याकडे दाखल करणे आवश्यक आहे तरी जळगाव जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांना केवायसी व संमतीपत्र अभावी अनुदान वितरित करणे प्रलंबित आहे अशा शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की आपल्या नजीकच्या आपले सरकार केंद्रावर जाऊन ई केवायसी करून घ्यावी सदरची सेवा ही निशुल्क आहे तसेच एकापेक्षा जास्त सहधारक असलेल्या शेतकऱ्यांनी खात्यातील एका सहधारकाचे नावे संमतीपत्र करून तलाठी यांच्याकडे तातडीने सादर करावी